काका आज काय भाव मागितला आज आपला?
हा? काय भाव लिहिलं ना काय इड?
नाही, गणित एक राहिला.
गणित चुकलंय.
50 400.
गणित चुकला.
50 400.
पप्पू शेट, काय चालू आहे आजची मंडी? काय निघाली सरासरी?
आजची म्हणजे सांगा पप्पू शेठ, काय निघाली?
पप्पू शेठ, पप्पू शेठ चौरसिया.
पप्पू शेठ चौरसिया.
हं. बोला बोला, मंडी बोला ना आजची.
अभी हमारा किसान बोल रहा है तुम मार गए, तो क्या बोलेंगे आप?
नहीं नहीं, रिकॉर्डिंग चालू अच्छी दो जरा, रिस्पेक्ट है अपना.
अच्छा बोलने का.
किसान तुम्हारे को इज्जत देता.
तुम ऐसा बोलेंगे तो क्या रिकॉर्डिंग?
बरोबर.
क्या सुनेंगे, पूरी दुनिया देखती
नहीं आगे छत्तीसगढ़ रायपुर बहुत जोर में है. यहाँ से भाड़ा कम, खर्चा कम.
बरोबर.
यहाँ 16 रुपए है, वहाँ से 7 रुपए है. कितना फर्क पड़ता है?
इतनी डाऊन मतलब
1000 किलोमीटर यहाँ से कम और 1000 किलोमीटर उधर कम.
हाँ ना.
इधर पांचवें दिन मंडी, उधर तीसरे दिन मंडी. और वो माल भी नया है, देसी है.
इसलिए आप बाजार कमी.
हाँ.
अब रहेंगे क्या आगे, क्या नहीं?
अब नहीं, खेल खत्म.
अब नहीं रहेगी बाजार, यही चलेगी क्या? इससे कम होगी?
नहीं, यही रहेगा. दो 250, 300, 250.
लोकलमुळं. ठीक आहे, चालेल चालेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 8 December 2024, वार रविवार, दुपारचे वाजले 4:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव अंदाज बघण्यासाठी 20 किलोसाठीचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सरासरी मंडीमध्ये आवकेचा विचार करता दोन लाईनीची आवक जवळपास निम्म्यापर्यंत आसपास आली. बघू मंडीमध्ये जाऊन आजची सरासरी काय निघाली. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आपण कांद्याचे पण व्हिडिओ टाकतो मित्रांनो, ते पण बघत जा, सकाळचे, दुपारचे. तर चला जाणून घेऊ आजचे 20 किलोसाठीचे बाजारभाव.
अभी तो अभी आया मार्केट मंडी देखने.
कर दो फिर, चल, तुम्हारी भी कोनी, हमारी कोनी, चलो जो हो जाए.
कुठला माल आहे काका?
हा संगमनेरचा मालिक.
संगमनेर कोणतं, इथलं?
हा.
ठीक.
गाडीवाला तो फोटो घ्या.
घेतला ना, घेतला ना.
बरं का गाडीवाला.
मागितला का नाही?
नाही ना, आता चालू आहे.
ठीक, आता हे मागतील पा, मागव, पहिलीच गाडी आहे.
पहिले अजून आम्हाला लाल पाहिजे होतं.
काय रेट चालू आहे आता? काय निघाली मंडी सरासरी?
रेट तर काय आता 400 पर्यंत मागितले बाई, 3.5, 4 चालू.
सुपर आणि मीडियमला काय चालू आहे?
मीडियम अडीच, दोन अडीच, दोन अडीच.
दोन अडीच. का बरं एवढी डाऊन का बरं झाली हो अचानक 2 दिवसात?
शिवपुरी, शिवपुरी बरं का, 350च भरून आहे. काल आज मध्ये 150 तर तिकडे फरक आहे. शिवपुरी.
त्याच्यामुळं इकडे फरक झाला.
त्याच्यामुळे इकडे फरक.
ठीक आहे, चालेल. किती दिवस चालतील का अजून प्लॉट?
8-10 दिवस संपूर्ण.
आवरातच आले हो जवळपास. व्हरायटी कोणती होती?
ही आर्यमान काही 225.
ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितला? 425 मागितला का? दिला नाही का मग अजून? दिला का?
काय अपेक्षा आपली?
475 तरी बॉस.
450च्या पुढं खाली व्हायला पाहिजे. ठीक. काय वाटते मंडी परिस्थिती?
माल आहे.
हां.
त्यामुळं.
कुठला माल आहे आपला?
जांभूळ.
जांभुडक्याचा. व्हरायटी?
व्हरायटी अरे मान.
अरे मग ग्राफ्टिंग आहे का साधी?
ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग. काय भाव मागितलं काका आज?
आज अजून मागितलंच नाही.
अजून मागितलंच नाही. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
कालचं मार्केट थोडं डाऊन होतं ना.
हां, त्याच्यानुसार तरी 4 पर्यंत मागितले वाटतं.
आजची लेवल 450 रुपये.
सुपर. हां, सुपर माल.
हा, सुपर.
मागचा काय भाव दिला होता शाहूचा?
शाहूचा 500 रुपये दिला होता.
कधी होता खुडा?
4 दिवसापूर्वी, 4 तारखेला.
ठीक आहे, तेव्हा बरं होतं मार्केट. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला आहे माल, कुठं? चलो, क्या मंडी चालू है?
आज की मंडी 400 रुपये जा रहा है. गुवाहाटी माल. और लोकल 350, 300 लिख रहा है.
350, 300 तक चालू है. रात को क्या हो गया था?
रात को वही 250, 300 का बाजार था.
कौन सा, सुपर माल को?
सुपर माल, हाँ.
ये इतना क्यों करा दिया अभी मंडी?
क्योंकि अब व्यापारी सब चला गया, कम व्यापारी बचा है, मंडी आगे भी डाउन हो रहा है.
ठीक है.
दीपक सेठ.
काय भाव मागितलं काका आज?
371 म्हणतो.
371 रुपये. ग्राफ्टिंग आहे का? व्हरायटी कोणती? योगी. उमराळ्याची? उमराळ्याच आहे. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे? उमराळे. ग्राफ्टिंग आहे का? योगी. काय भाव मागितला आज?
अजून तर काही मार्केट फुटलं नाही.
तरी सरासरी काय चालेल आज, काय वाटतं?
सरासरी हे 425, 450.
4.25 पर्यंत. ठीक आहे, चालेल, चला. तर मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती बघू शकता. जवळपास 4:30 वाजून गेले आणि मंडीतील अवस्था जर बघितली तर दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे. बाजारभावाची जी अपेक्षा आहे 500 रुपयेपर्यंतची, ती अपेक्षा पूर्ण नाही मित्रांनो. जवळपास 400 रुपयेपर्यंत हायेस्ट मार्केट, हायेस्ट मालाला भाव मागितला आहे. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू, सरासरीची मंडी परिस्थिती काय निघते ती जाणून घेऊ. 5 वाजेपर्यंत व्हिडिओ काढू आपण.
त्याच्यामुळे ना, मग जाऊ दे ना, एक दिवस स्वस्त विकू त्याला काय.
काय भाव मागितला काका आज?
हा.
काय भाव मागितला आज आपला?
काय आहे भाव लिहिलं ना काय इड?
नाही, गणित.
गणित चुकलंय.
एक राहिला.
50 400.
गणित चुकला.
50 400.
पप्पू शेट, काय चालू आहे आजची मंडी, काय निघाली सरासरी?
आजची म्हणजे सांगा पप्पू शेठ, काय निघाली?
पप्पू शेठ, पप्पू शेठ चौरसिया.
पप्पू शेठ चौरसिया.
हं. बोला बोला, मंडी बोला ना आजची.
अभी हमारा किसान बोल रहा है तुम मार गए, तो क्या बोलेंगे आप?
नहीं, रिकॉर्डिंग चालू है, अच्छी दो जरा, रिस्पेक्ट है अपना.
अच्छा बोलने का.
किसान तुम्हारे को इज्जत देता.
तुम ऐसा बोलेंगे तो क्या रिकॉर्डिंग?
बरोबर.
सुनेंगे, पूरी दुनिया देखती
नहीं आगे सब छत्तीसगढ़ रायपुर बहुत जोर में है. यहाँ से भाड़ा कम, खर्चा कम.
बरोबर.
यहाँ 16 रुपए है, वहाँ से 7 रुपए है, कितना फर्क पड़ता है?
इतनी डाऊन मतलब
1000 किलोमीटर यहाँ से कम और 1000 किलोमीटर उधर कम.
हाँ ना.
इधर पांचवा दिन मंडी, उधर तीसरे दिन मंडी. और वो माल भी नया है, देसी है.
ठीक. इसलिए आप बाजार कमी.
हाँ.
अब रहेंगे क्या आगे, क्या नहीं?
अब नहीं, खेल खत्म.
अब नहीं रहेगी बाजार, यही चलेगी क्या, इससे कम होगी?
नहीं, 200, 250, 300, 250.
लोकल मुळं. ठीक आहे, चालेल चालेल.
लोकल चालू झालं ना, सकाळी संध्याकाळी भरले, सकाळी मंडीत राहतो.
जवळ माल येतील.
भाडा वाचत.
ये किसान का माल है, वो डायरेक्ट भेज देते हैं, मेरा बेचो.
हां हां ठीक.
बिक्री पे.
तिला 27 किलो माल राहतो, हा 20 किलो आहे, तो फरक.
तिकडे काय रेट चालू आहे आता लोकलमध्ये?
चालून बोलले ना ते.
याच रेटमध्ये?
700 रुपये बिक रहा है.
बिक रहा है, मिल रहा है, क्या भाव से मिल रहा है वो?
अब उनको मालूम हो, जो भाव भरा रहे हो, किसान का माल है, बिक्री बेच के कमीशन काट के दे देना है.
ठीक. देसी रहता है क्या, हायब्रिड?
देसी, देसी.
चालेल, चला, ओके.
अरे, रायपुर इतना बड़ा फार्म है कि फार्म में 10-10 गाड़ी निकलती है.
एक फार्म आहे.
शेतकरीकडे गेले ना, चार व्यापारींचं काम होतं ते दोन.
निम्बा सरदारों का है, निम्बा सरदार ने लगाया, सब पंजाबियों ने लगाया.
ठीक आहे, चालेल चालेल. चटकाव काय भाव मागितलं आज?
350.
350, ठीक आहे. दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज? 450 ने. ठीक आहे. सरासरी मंडीची काय परिस्थिती वाटते इकडून पुढं आता?
पुढचं सांगताच येत नाही आता.
प्लॉट किती दिवस चालतील हा प्लॉट?
प्लॉट अजून 15 दिवस.
अजून 15 दिवस, म्हणजे अजून महिना धरूनच चालायचं, थंडी वाढली.
15 दिवस झाले.
15च, ठीक आहे, चालेल चालेल.
15 December.
नाही ना.
3 कोटी झाले सर.
आज?
मागितलं 400 पर्यंत.
शपथीचा काही प्रॉब्लेम झाला का काय? सरकार बदललं त्याच्यामुळे झालं काय सगळं? सरकारमुळे तर नाही झालं?
तेच वाटत आम्हाला.
काय सांगता नाही तो.
शेतकरी रेटल 5 वर्ष.
चांगलं आहे, सगळं चांगलं इथं.
बाकी मंड्या चांगले आहे का? काय चालू आहे आजची सरासरी तिकडे?
काल दिले 600 रुपये दिले.
नाही, आजची काय चालू आहे आजची?
आजची 5.5-6 रुपये.
5.5-6, ठीक आहे, चालेल. मग इकडे येऊन फसले काय तुम्ही आज?
तेच होतं ना मग असं.
हा.
काम दिलं.
बरोबर, चालेल. व्हरायटी कोणती दादा ही? 1057. किती तारखेला लागवड होत्या? सप्टेंबर. ठीक. कसं काय लागवडीला माल कसं काय नंतर? नंतरला पण नाही. ठीक. आता पण चालेल, चला, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा?
450, 475.
4.75 मागितलं का पण लोकलला?
लोकल.
दिला नाही का माझं? काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
5.5 व्हायला पाहिजे.
5.5. व्हरायटी कोणती?
विरांग.
विरांग, हा, विरांगला चांगलं रेट. कुठला माल? निगडोळ. ग्राफ्टिंग आहे साधी?
साधे.
विदाऊट पेपर आहे का? मल्चिंग नाही करेल? कसं काय प्लॉट? माल निघू राहिला का बऱ्यापैकी? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. आपलं काय मागितलं काका आज?
तेच मागितलं.
विरांगाचे का? ते गाव एकच आहे का? ठीक आहे, चालेल, चला. काय भाव मागितलं दादा आज?
चाललंय 7, 6.5, 6, 6.5.
6.5 पर्यंत मागितलं. गुवाहाटीला मागितलं असं?
हा ना, गुवाहाटीलाच ना.
ठीक आहे, चालेल, चला. कुठला माल आहे आपला?
पिंपरखेड.
व्हरायटी?
व्हरायटी आर्यमान.
क्राफ्टिंग?
नाही.
साधी.
विदाउट क्राफ्टिंग, हा, साधी.
ठीक आहे, चालेल, चला. कसं काय ॲव्हरेज, कसं काय भेटू राहिलं लेटमध्ये?
एकदम सुंदर आवरेज, काय.
किती तारखेची लागवड आता?
तारीख आमची वाली असेल 8 ऑगस्ट.
ऑगस्टची आहे का?
नागपंचमीच्या पुढे.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय भाव मागितलं आज? का हो काका, काय मागितलं आज?
मी नव्हतो, दुसरे शेतकरी.
तुमचं नाही गाडी?
गाडी आपलीच आहे, मी नव्हतो.
व्हरायटी कोणती?
15-17.
15-17. किती दिवशी कुठं राहिले माल?
तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी. ठीक, चांगला कलर आहे. गाव कोणतं आपलं?
पिंपळाबाजून.
कुठलं आता?
मीडियमला अजून काय मागितलं नाही.
कुठला माल आहे? आवरत आले प्लॉट? ठीक. कीर्तिमान आहे का? साधी. कोणती दुसरी व्हरायटी कोणती? 15-17 का 15-52?
15-17.
आज?
आता 471 रुपये दिला.
दिला का गुवाहाटीवाल्याला?
नाही नाही.
लोकलच. ठीक आहे. खाली होईल का पण त्या रेटमध्ये, काय वाटतं?
खाली व्हायचा रेट आहे तसे तर 500ची पावती देतील ते, पण खाली व्हायचाच रेट 471.
471 रुपये दिलाय बा फिक्स रेटमध्ये. नवीन माल चालू आहे ना?
12-13 पुढे.
व्हरायटी कोणती काका ही?
1057.
1057. कुठला माल आहे आपला?
खडक सर.
आणि लागवडीचं कसं काय, म्हणजे माल कसं काय निघू राहिले लेटमध्ये?
कमी हो, 100-100 कॅरेट भरणार, 40 कॅरेट घेऊन आलो.
किती किती, एक बिघा का ते एक एकर मध्ये?
बरं.
ठीक आहे. ॲव्हरेज कमीच आहे बा जवळपास.
ॲव्हरेज निमच निम कमी आहे.
तरी मार्केटही गेला त्या त्या मानाने मार्केट नाही
कमी झालं ना आज. नाही तर मागच्या पुढ्याला 700 रुपये विकायचे हा माल.
लागवडी किती तारखेची होते?
या लागवडी ना किती तारखेची होती पण लागवड?
ऑगस्ट का सप्टेंबर? म्हणजे ऑगस्ट मधले.
ऑगस्ट मधली हो. 20 ऑगस्ट, 20-21 ऑगस्टची लागवड आहे.
ठीक आहे, चालेल, चला. कसं काय म्हणजे लेटमध्ये किती दिवशी खोडा चालू आहे आता?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी. आता थंडी वाढल्यामुळे त्याच्यामुळे.
थंडी झाली, मागे पाऊस झाला, त्याच्यामुळे आलं नाही खुडायला.
ठीक आहे.
नाही तर दिवसाआड खुडत असतो आम्ही.
चालेल चालेल. आधीच काय होते का नाही प्लॉट?
आधीच होते ना सुरुवातीची.
कोणत्या व्हरायटी होत्या?
ते 13 एकूण आपली.
आर्यमान.
बारीक राहते ना.
हा, बरोबर. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. शाहूला काय मागितलं दादा आज? अजून मागितलंच नाही. कुठला माल आहे आपला? विंचूर. हा, इकडं निफाड का? काय भाव मागे, म्हणजे काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
700.
मागची काय भाव दिला होता कुठं?
650.
650ने. ठीक आहे, चालेल. किती तारखेची लागवड या शाहूच्या?
13 सप्टेंबर.
सप्टेंबर. कसं काय माल, कसं काय निघू राहिले लेट? एकरमध्ये सरासरी किती निघेल ॲव्हरेज लेटमध्ये?
बिघ्यामध्ये आम्ही मागच्या पलटी 72 कॅरेट.
बिघ्यात किती दिवशी कुठं?
तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी. ठीक आहे, चांगला निघतोय मग.
तो अथर्व लावील, हा विरांग लावील.
हां.
कुठला माल आहे काका? आपला आहे का दादा? काय भाव मागितला आज?
काय 150 रुपये मागू राहिले.
150 रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
200, 225 तरी जायला पाहिजे.
कुठला माल आहे?
चिंचखेडचा.
आवरत आले प्लॉट?
हा, अजून 10-12 दिवस चालू.
10-12 दिवस. व्हरायटी कोणती होती?
अरे म्हणते.
अरे मान, ठीक आहे, चालेल, चला. शेट, काय चालू आहे मंडी, काय चालू आहे? तुम्ही शेतकरीच आहे का? चालेल, चला. तर मित्रांनो, जवळपास 4:45चा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघितली आपण, दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे आणि बाजारभावाची जर परिस्थिती बघितली तर चालू आहे मित्रांनो, 150 रुपयापासून तर 350, 400 रुपयेपर्यंतची मंडी आपल्याला बघायला मिळाली. अशा प्रकारे आजची सरासरी सुपर मालाला 400 रुपयेपर्यंतची हायेस्ट मंडी 400 ते 425, 450पर्यंत आहे मित्रांनो मागितलेले, पण जवळपास 400, 425, 450पर्यंत खाली होतील एक अपेक्षा आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.